सकल मराठा शिक्षक बांधव बीड जिल्हा यांच्यामार्फत आज खिचडी वाटप आणि केळी वाटपाचे नियोजन करण्यात आलेले होते. आज या उपोषणास आपली सेवा देण्यासाठी राष्ट्रसंत गाडगेबाबा सेवा कक्षाचे मराठा सेवा संघाचे एक प्रामाणिक शिलेदार आदरणीय संतोष महाराज डोंगरे सर कीर्तनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर आपली सेवा देतात. आदरणीय डोंगरे सर, त्यांच्याबरोबर असलेले आमचे मराठा सेवा संघाचे आदरणीय नितीनजी मातकर सर, शिवश्री उबाळे सर, उबाळे महाराज कीर्तनाच्या माध्यमातून ते वेळोवेळी प्रबोधन करतात आणि संत तुकाराम महाराज असेल, पुरोगामी विचाराचे जे जे संत असेल त्या विचारांचा प्रसार ते अहोरात्र करतात. सेवेसाठी हे तिघेजण या या. आदरणीय डोंगरे सर,
शनी मंदिर देवस्थानचे
शनी मंदिर देवस्थान बीडचे अध्यक्ष रामनाथ भाऊ खोड सर पण आहेत. आदरणीय डोंगरे महाराज यांना विनंती करतो की आपण आज जी आम्ही मराठा शिक्षक बांधवातर्फे जी सेवा दिली आहे याबद्दल आपले मत विशद करावे.
2016च्या क्रांती मोर्चापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस मराठा समाजाचे लाखोंचे मोर्चे निघाले त्यावेळेस प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा मराठा समाजाचं आंदोलन झालं, जेव्हा जेव्हा मराठा समाज रस्त्यावर उतरला त्या त्यावेळी शिक्षकांकडे एक महत्त्वाची जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि सर्व शिक्षकांनी महाराष्ट्रभरामध्ये ही जबाबदारी तेवढ्याच जबाबदारपणाने पार पाडलेली आहे. मग बीडमधील मराठा क्रांती मोर्चा असतील किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेले मराठा क्रांती मोर्चे असतील, या प्रत्येक वेळी शिक्षकाचं योगदान हे महत्त्वाचं राहिलेलं आहे. आणि आपण पाहतो की मनोज जरांगे पाटलांचं अंतरवली सराटीमध्ये हे सहावं उपोषण आहे आणि या प्रत्येक उपोषणाच्या वेळीसुद्धा जे जे आंदोलनं झाले त्या त्यावेळी मराठा समाजातील शिक्षकांनी आपलं योगदान त्यामध्ये दिलेलं आहे. तन मन धनाने शिक्षक समाजासाठी कायम रस्त्यावर उतरलेला आहे आणि समाजाच्या हितासाठी मराठा समाजाने आपली ताकद लावलेली आहे. याही आंदोलनाच्या पाठीशी मराठा समाजाची भक्कम ताकद शिक्षकांची उभी आहे. आज जे उपोषण जरांगे पाटलांचं अंतरवली सराटीमध्ये सुरू आहे, आपण पाहतोय त्या उपोषणाला 4 दिवस झालेले आहेत आणि आज बीड जिल्ह्यातील जे मराठा शिक्षक आहेत त्यांच्या वतीने या ठिकाणी खिचडीचं वाटप करण्यात आलेलं आहे. सर्व शिक्षक यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत आणि फुल नाही फुलाची पाकळी योगदान देऊन खारीचा वाटा उचलून आज या ठिकाणी खिचडीचं वाटप केलेलं आहे. येत्या 29 तारखेला जे आंदोलन अंतरवली सराटीमध्ये सुरू झालं त्याला 13 महिने होत आहेत आणि 13 महिने आंदोलन चालवणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हे आंदोलन पोहोचलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये लोकांनी हे आंदोलन अक्षरशः डोक्यावर घेतलेलं आहे. आणि मराठा समाजाची दानत काय आहे आज आपण पाहतो. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये ज्या आपत्ती आल्या, देशभरामध्ये ज्या आपत्ती आल्या, जी संकटं आली, त्या प्रत्येक संकटामध्ये ते कुठल्याही समाजावरचा असो, कुठल्याही प्रदेशावरचा असो आणि कुठलाही असो, मराठा समाजाने आपली दानत दाखवलेली आहे. आणि आज मराठा समाजाला ज्यावेळेस स्वतःसाठी संघर्ष करण्याची वेळ आली त्यावेळेस आपण पाहतो 13 महिन्यांपासून हे आंदोलन चालू आहे. प्रत्येक वेळी अगदी सुरुवातीच्या उपोषणापासून ते 14 ऑक्टोबरची सभा असेल किंवा इतर महाराष्ट्रभरामध्ये झालेल्या सभा असतील, ज्यावेळेस एखादं आंदोलन समाज हातामध्ये घेतो त्यावेळेस ते आंदोलन कसं होतं हे जगाला दाखवून देण्याचं काम मराठा समाजाने या महाराष्ट्रातून केलेलं आहे आणि संपूर्ण जगाने या आंदोलनाची दखल घेतली आहे. आणि त्यामुळं आज जे आंदोलन चालू आहे, आपण प्रत्येक आंदोलनाचे सर्वजण साक्षीदार आहोत. अगदी सामान्यातल्या सामान्य कष्टकऱ्यापासून, शेतकऱ्यापासून ते मराठा समाजातले उद्योजक असतील, व्यापारी असतील, शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, कर्मचारी असतील, अधिकारी असतील किंवा राजकीय नेते मंडळी असतील, ज्यांना ज्यांना जे योगदान या आंदोलनामध्ये देणं शक्य आहे ते सर्व योगदान या समाजाच्या आंदोलनासाठी दिलेलं आहे. आणि त्यामुळंच 13 महिन्यांपासून हे आंदोलन यशस्वीरित्या पुढं चालू आहे. सरकारवर एक चांगला दबावगट या आंदोलनाच्या माध्यमातून निर्माण झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने एका न्याय्य मागणीसाठी हे आंदोलन आहे. आपण घटनेमध्ये असं सांगतो की दर्जाची आणि संधीची समानता, प्रत्येक समाज घटकाला न्याय देणे, प्रत्येक समाज घटकाला त्याचे हक्क देणे. 13 महिन्यापासून एखादा समाज जर आपल्या न्याय हक्कासाठी लढत असेल, 13 महिन्यापासून एखादा समाज जर आपल्याला समान न्याय मिळावा, समान दर्जा मिळावा, समान संधी मिळावी यासाठी लढत असेल, तर मला वाटतं की सरकार ही जी यंत्रणा आहे या यंत्रणेच्या मनामध्ये ज्याला आपण म्हणतो लोकभावनेची कदर करणारं सरकार हे सध्या दिसत नाही आहे. कारण लोकभावनेची कसलीच कदर या सरकारकडून केली जात नाही. लाखोंच्या संख्येने, कोटींच्या संख्येने समाज एक वर्षापासून रस्त्यावर आहे तरी सरकारला याची दखल घ्यावी वाटत नाही. हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि 2016 पासूनचे क्रांती मोर्चे जर आपण पाहिले तर आजपर्यंत ज्या ज्या वेळेस मराठा समाज रस्त्यावर उतरतो त्यावेळेस सरकारच्या माध्यमातून गनिमी कावा केला जातो. पण सरकारला एक विनंती आहे, गनिमी कावा काय असतो हे मराठ्यांनी जगाला शिकवलेलं आहे. त्यामुळे भोरट्या चोरांनी मराठ्यांना गनिमी कावा शिकवू नये. मराठे ज्यावेळेस रस्त्यावर उतरतात, आज मराठा समाज शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय. सत्य, अहिंसा, शांतता, सत्याग्रह ही शस्त्र मराठा समाजाने हाती घेतलेली आहेत. हिंसा मराठा समाजाला करायची नाहीये. सरकारची फार इच्छा आहे की महाराष्ट्रामध्ये हिंसा व्हावी, महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था बिघडावी, महाराष्ट्राची शांतता बिघडावी, परंतु मराठा समाज कधीच महाराष्ट्राची शांतता बिघडू देणार नाही, कायदा आणि सुव्यवस्था बिघडू देणार नाही.
महाराष्ट्राचं सामाजिक जीवन जे आहे, महाराष्ट्राची सामाजिक वीण जी आहे ती उसवणार नाही या दृष्टिकोनातून मराठा समाजाने कायम प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळं शांततेने आम्ही सुरुवात केलेली आहे. आम्ही शेवटही शांततेनेच करू. आम्हाला उचकवण्याचा प्रयत्न विनाकारण कोणी करू नये. जरांगे पाटलांची सुरुवातीपासूनची भूमिका आहे, आम्ही कधीच कुठल्या समाजाला शत्रू मानलेलं नाही, कधीच कुठल्या समाजाला दुश्मन मानलेलं नाही, आम्ही कधीच कुठल्या जातीचा द्वेष केलेला नाही. आजपर्यंत ज्या ज्या जातींना आरक्षण महाराष्ट्रामध्ये दिलं, मराठा समाजाने कधीच विरोध केलेला नाही. आज आपण पाहतो 1968चा जो कायदा आहे, 30 ऑगस्ट 1968ला जो कायदा झाला, तो कायदा असं सांगतो की ज्या उपजाती आहेत, एखाद्या मुख्य जातीला जर आरक्षण मिळत असेल तर त्या जातीतल्या सगळ्या उपजातींना आरक्षण मिळणं हा त्यांचा हक्क आहे. आज किती वर्ष झाली 1968ला, आपण त्याचे सर्वजण साक्षीदार आहोत. तेव्हापासून मग मराठा आणि कुणबी एकच आहे अनेक वेळा सिद्ध झालंय ना. गायकवाड आयोगाने सिद्ध केलंय किंवा शिंदे समितीने सिद्ध केलंय, त्याचे लाखो पुरावे सापडलेत, त्याच्या आधारे कोट्यवधी लोकांना आरक्षण मिळालंय. तरी देखील सरकार मानायला तयार नाही की मराठा आणि कुणबी एकच आहे. किंवा हैदराबादचं गॅजेट असेल, बॉम्बे गॅजेट असेल, सातारचं गॅजेट असेल, तुम्ही कुठलाही पुरावा तपासा ना, तो पुरावा तुम्हाला सांगणार आहे की मराठा आणि कुणबी एकच आहे. गायकवाड आयोगाने स्पष्ट केलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे आणि मराठा समाज ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी पात्र आहे. ह्या सगळ्या जर गोष्टी सरकारच्या लक्षात येत नसेल तर स्पष्ट आहे की सरकार ढोंग करतंय, सरकार कांगावा करतंय. जगातलं सगळ्यात मोठं साम्राज्य, ज्या साम्राज्यावरचा सूर्य कधीच मावळत नव्हता, ते 1947ला घालवण्याचं काम शांततेच्या मार्गाने झालेलं आहे, अहिंसेच्या मार्गाने झालेलं आहे. आणि हे आंदोलनसुद्धा 13 महिन्यांपासून शांततेच्या आणि अहिंसेच्याच मार्गाने सुरू आहे आणि असंच पुढे जाणार आहे. आणि सरकारने एक गोष्ट लक्षात घ्यावी की मनोज जरांगे पाटलांचा शब्द हा महाराष्ट्रातील तमाम मराठ्यांसाठी प्रमाण आहे. त्या शब्दाच्या बाहेर मराठा समाज नाही आहे. आणि मराठा समाज मनोज जरांगे पाटलांवर जीवापाड प्रेम करतो. मनोज जरांगे पाटील हे तमाम मराठ्यांचं काळीज आहे. त्यामुळे त्या काळजाला जर धक्का लागला तर तो मराठ्यांच्या काळजाला धक्का आहे, हेही सरकारने लक्षात घ्यावं. आणि सरकारला विनंती आहे की शांततेने चाललेलं आंदोलन शांततेनेच पूर्ण व्हावं आणि मराठा समाजाच्या पदरामध्ये जी मागणी आहे ती मागणी पडावी. राज्यकर्त्यांनी सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून या ठिकाणी वागलं पाहिजे. राज्यकर्त्यांनी लोकभावना लक्षात घेतली पाहिजे. कोट्यावधी लोक रस्त्यावर का उतरतात हे राज्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या भावनेची कदर करणं हे राज्यकर्त्यांचं कर्तव्य आहे. त्यामुळं राज्यकर्त्यांना विनंती आहे की या भावनेची कदर करा आणि 13 महिन्यांपासून चाललेलं आंदोलन थांबवा. हा महाराष्ट्र आहे आणि हा महाराष्ट्रातला मराठा समाज हा बहुसंख्य आहे. त्यामुळं मराठा समाजाशिवाय महाराष्ट्र नाही आणि महाराष्ट्राशिवाय देश नाही. देशाचा गाडा चालवण्याची धमक मराठा समाजामध्ये आहे. त्यामुळं त्या मराठा समाजाला जास्त काळ उपेक्षित ठेवणं हे राजसत्तेच्या हिताचं नाही, हे राजसत्तेने लक्षात घ्यावं. कुठलाही पक्ष असतील, कुठलेही नेते असतील, 40 वर्षापासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मागणी सुरू आहे. 40 वर्षापासून मराठा समाजाचा हा संघर्ष सुरू आहे. त्यामुळं विनाकारण वातावरण निर्माण केलं जातं की तो कुठल्या पक्षाच्या विरोधात आहे किंवा कुठल्या नेत्याच्या विरोधात आहे, असं बिलकुल नाही आहे. आजपर्यंत जेवढी जेवढी सरकारं या ठिकाणी आलेली आहेत त्या प्रत्येक सरकारच्या विरोधात मराठा समाजाने संघर्ष केलेला आहे. मराठा समाज आपल्या घटनात्मक हक्कासाठी लढतो आहे. मराठा समाज आपल्या न्याय हक्कासाठी लढतो आहे. मराठा समाज आपल्याला संधीची समानता मिळावी म्हणून लढतो आहे. मराठा समाज आपल्याला दर्जाची समानता मिळावी म्हणून लढतो आहे. या गोष्टीचा विचार करून मराठा समाजाच्या मागणीचा विचार व्हावा ही सरकारकडे विनंती आहे. आणि आज या ठिकाणी सुरू असलेल्या आंदोलनामध्ये बीड जिल्ह्यातील मराठा समाजातील शिक्षकांनी जे मोलाचं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे त्या सर्व शिक्षकांना या ठिकाणी सलाम करतो. कारण आपला जो वाटा आहे आजपर्यंत आपण पाहतो की आपण महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे, महत्त्वाचा वाटा उचललेला आहे. असाच वाटा आपण पुढे उचलत राहू. समाजाच्या जोरावर आणि जनतेच्या जोरावर तन मन धनाने अगदी प्रत्येक माणूस मराठा सेवक म्हणून या आंदोलनामध्ये 13 महिन्यापासून काम करत आहे. कुणी पावसाचा विचार करत नाही, कुणी थंडीचा विचार करत नाही, कुणी उन्हाचा विचार करत नाही, कुणी रात्र म्हणत नाही, कुणी दिवस म्हणत नाही. आज आम्ही येताना पाहिलं हा रस्ता बंद केला आहे अंतरवली सराटीमध्ये येणारा. अनेक लोकांची अडचण व्हायला लागली, लोक रस्ता चुकायला लागलेत, कुणी पुढं जायला लागलेत. आम्ही सुद्धा रस्ता चुकलो, पुढं जाऊन आम्हाला परत यावं लागलं. कितीही गैरसोय करा तुम्ही, पण आंदोलनाचं पाठबळ कमी होणार नाही आणि मराठा समाज मागं हटणार नाही. आम्ही ज्यावेळेस मैदानामध्ये उभं राहतो त्यावेळेस जिंकतो, त्यावेळेसच मागं हटतो. त्यामुळे आज आम्ही जिंकण्यासाठी मैदानात उतरलेलो आहोत. आम्ही जिंकणार आणि त्याच वेळेस आम्ही मागं हटणार. मनोज जरांगे पाटलांची तब्येत नाजूक आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष अंतरवली सराटीकडे आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. घरातल्या ज्या आमच्या मायमावल्या आहेत या घरातल्या मायमावल्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. आपल्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल व्हावं, आपल्या येणाऱ्या पिढ्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी मनोज जरांगे पाटलांनी आपला प्राणपणाला लावलेला आहे. संपूर्ण मराठा समाज या आंदोलनामध्ये झोकून देऊन काम करतो आहे. राजकीय पुढाऱ्यांना एकच विनंती आहे की मराठा समाज शांत आहे, विनाकारण आमच्या शेपटावर पाय देऊ नका, विनाकारण मराठा समाजाला खवळू नका, विनाकारण मराठा समाजाला उचकू नका. आम्हाला शांततेने पुढे जायचं आहे. आमचं उद्दिष्ट निश्चित आहे. आम्हाला महाराष्ट्रातली शांतता बिघडवायची नाही आहे, आम्हाला महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडायची नाही आहे. ती जेवढी आमची जिम्मेदारी आहे तेवढीच ती सरकारची जिम्मेदारी आहे. त्यामुळे सरकारला विनंती आहे की ही शांतता, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी समाजाचं योगदान आहे, तुम्ही सरकारचं सुद्धा योगदान द्यावं. विनाकारण हे नेते त्या नेत्याच्या अंगावर घाला, ते नेते त्या नेत्याच्या अंगावर घाला आणि जातीय विद्वेष निर्माण करा, हे जे उपटसूम काही बोलतायत यांना सरकारने कंट्रोल करावं. आणि मनोज जरांगे पाटलांनी 13 महिन्यांपासून जे आंदोलन सुरू आहे अद्यापही एकाही समाजाच्या विरोधात अपशब्द वापरलेला नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या समाजाने मनोज जरांगे पाटलांचं स्वागत केलेलं आहे. कारण सर्वसामान्य जो समाज आहे तो गावखेड्यामध्ये एकत्र राहतोय, एकत्र नांदतोय, एकत्र काम करतोय. त्यांच्या दैनंदिन गरजा एकमेकांशी बांधलेल्या आहेत. तो समाज तसाच राहावा ही मनोज जरांगे पाटलांची भूमिका आहे आणि सरकारने त्यामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न करू नये ही सरकारला विनंती आहे. सर्व बीड जिल्ह्यातील शिक्षक बांधवांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. एका दायित्वाच्या भावनेतून, एका उदात्त हेतूने आज त्यांनी मोलाचे योगदान या ठिकाणी दिलेलं आहे आणि निश्चितच उर्वरित सर्वांसाठी हे प्रेरक आणि मार्गदर्शक आहे.
असेच उपक्रम वेगवेगळे राबवले जातील आणि त्या माध्यमातून या आंदोलनाला बळ दिलं जाईल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक प्रश्न होता आदरणीय संतोष महाराज डोंगरे सर, एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आपण बीड जिल्ह्यातील पुरोगामी विचारसरणीचे मराठा सेवा संघाचे प्रामाणिक शिलेदार. 1980 पासून अण्णासाहेब पाटील यांच्यापासून आपला अविरतपणे 44 वर्षे गेली लढा हा सुरू आहे. वेळोवेळी राजकीय पुढारी असेल किंवा इतर जे विरोधक आहे आपल्या मराठा समाजाला आरक्षणाला विरोध करणारे, ते म्हणतात की आरक्षणाचं जे ताट आहे, आता पूर्वी जी म्हण होती जे एक तीळ 7 जणांनी खाल्लेला होता, जर आरक्षणाला जर तुम्ही जर ताट हे जर नाव देत असेल तर ते ताटामध्ये भरपूर अन्न असेल. एक तीळ जर 7 जणांनी खाल्ला असेल तर त्यावेळेस माणुसकी जिवंत होती. आता ताटामध्ये जर भरपूर अन्न असेल, आपण लग्नामध्ये असेल किंवा इतर चांगल्या कार्यक्रमामध्ये किंवा सांस्कृतिक विवाह ते कार्यक्रम असतात, शेजारच्याला जर अन्न नसेल, नुकती नसेल, काही नसेल, बुंदी नसेल, पुरी नसेल, आपण शेजारच्याला माणुसकीच्या दृष्टीने देतो किंवा कोणी उपाशी असेल तर देतो. मग ज्या आरक्षणाच्या जे ताटातील जे अन्न आहे, पूर्वी जो आपला ओबीसी बांधव होता तो खात होता, आता प्रामाणिकपणे जे त्या तिळाचा जर विचार केला आजच्या काळामध्ये एक तीळ 7 जणांनी खाल्ला तर आता त्या ताटातील अन्न आहे एक माणुसकीच्या दृष्टीने आपण सर्वजण मिळून खाऊ शकतो का नाही, मराठा आणि ओबीसी बांधव?
आपण बिलकुल खाऊ शकतो. 1980 पासून जे आंदोलन सुरू आहे, आपण सर्वजण जाणतो की त्यासाठी पहिलं बलिदान हे स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी दिलं. तिथपासून पुढं ही आरक्षणाची लढाई सुरू झाली. खऱ्या अर्थाने मराठा समाज जो आहे तो अगोदरच ओबीसीमध्ये होता. तो अगोदर ओबीसीमध्ये असलेला मराठा समाज ओबीसीतून बाजूला काढला गेला. आज जे ओबीसीचं आरक्षण आहे ते मराठा समाजासहित आहे, हे प्रामुख्याने या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळं एवढी वर्ष तुम्ही मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे आणि मराठा समाज तुमचं मागतच नाही आहे. आजपर्यंत तुम्ही जे आमचं घेतलंय तेच आम्ही आमचं आम्हाला परत मागतोय. मराठा समाजाचं जे आरक्षण होतं, ओबीसीमधून दिलेलं जे आरक्षण होतं, तेच आरक्षण आजपर्यंत बाकी समाजाने सगळ्यांनी उपयोगात आणलं. परंतु आमचं म्हणणं हे की आजपर्यंत जे झालं ते झालं, आज तरी किमान आमचा वाटा जो हक्काचा आहे तो वाटा आम्हाला दिला जावा. किती बलिदानं द्यायचे त्यासाठी, किती त्याग करायचा त्यासाठी, किती पिढ्या खपवायच्या आमच्या त्यासाठी, आमच्या लेकरांच्या डोळ्यातलं पाणी किती वेळेस पाहायचं आम्ही, त्यांचं भविष्य उद्ध्वस्त होताना उघड्या डोळ्यांनी किती वेळेस पाहायचं, याचा विचार कोणी करणार आहे की नाही? बरं, दुसरी गोष्ट एक महत्त्वाची आहे. मी आता सांगितलं की 1968 पासून आजपर्यंत जेवढ्या जाती आरक्षणामध्ये समाविष्ट झाल्या, मराठा समाजाने कधी कुणाला विरोध केला? आम्ही मोकळ्या हाताने दिलंय. उलट आजपर्यंत जे जे दिलं ते देत असताना मुख्यमंत्री मराठा समाजाचे होते, त्यांनीच दिलं ना. 1994च्या GR पर्यंत जरी आपण पाहिलं तरी देणारे कोण आहेत? देणारे सगळे मराठे आहेत. मराठ्यांनी मोठा भाऊ म्हणून मोठेपणाच आजपर्यंत दाखवलेला आहे. पण आज सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी जो गोरगरीब मराठा आहे तो मरायला लागला ना, त्याच्या लेकरांचं भविष्य उद्ध्वस्त व्हायला लागलं ना. मग आज तरी तुम्ही त्याला त्याचा वाटा देणार आहेत की नाही? मराठा समाज हा 100% कुणबीच होता आणि कुणबीच आहे, हे तुम्ही कुठल्याही कसोटीवर बघा, ते सिद्ध होणार आहे.
तुम्ही संशोधन करा किंवा तुम्ही गॅजेट बघा, गायकवाड आयोगाचा अहवाल बघा, ह्या कुठल्याही कसोटीवर तुम्ही बघितलं तर एक गोष्ट 100% सिद्ध होते की मराठा समाज कुणबी होता, कुणबी आहे आणि भविष्यातही कुणबीच असेल. त्यामुळे ओबीसीतलं आरक्षण हे मराठा समाजाचा हक्क आहे. आणि 1990पासून मराठा सेवा संघाची ज्यावेळेस आदरणीय युगपुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांनी स्थापना केली तेव्हापासून मराठा समाजाच्या कुणबीकरणाचा लढा सुरू आहे. सलग 35 वर्ष मराठा सेवा संघाने ही भूमिका ठामपणे लावून धरलेली आहे की टिकणारं आरक्षण जर द्यायचं असेल, घटनेनुसार नियमात बसणारं आरक्षण जर द्यायचं असेल तर ते ओबीसी प्रवर्गातूनच मराठा समाजाला दिलं पाहिजे. विदर्भातला मराठा समाज आरक्षणात आहे, कुणबी म्हणून ओबीसीत आरक्षण आहे, कोकणातला आहे, पश्चिम महाराष्ट्रातला आहे, खानदेशातला आहे. आता राहिला मोठा प्रश्न फक्त मराठवाड्याचा. आणि जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झाल्यापासून आपण पाहतोय की जिथं जिथं एकही कुणबी नोंद नव्हती तिथं हजारोंच्या संख्येने कुणबी नोंदी सापडल्यात, लाखोंच्या संख्येने प्रमाणपत्र वितरित झाले. ते म्हणजे हे सगळं चुकीचं आहे का? सरकारला पुरावे पाहिजेत नेमके कोणते आणि कशाचे पाहिजेत? आणि आणखीनही पुरावे पाहिजेत तर निजामाचं गॅजेट बघा, निजाम स्टेटचं, बॉम्बे गॅजेट बघा, सातारचं गॅजेट बघा, सरकारी नोंदी बघा जुन्या काळातल्या, तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगणार आहे. म्हणजे सरकारच्या भावनेमध्ये खोटं आहे हे स्पष्ट होतं आहे. आंदोलनात फूट कशी पडेल, आंदोलन मोडीत कसं निघेल, आंदोलनाला हिंसक वळण कसं लागेल, आंदोलन कसं भरकटेल, लोकांच्या मनामध्ये अविश्वास कसा निर्माण होईल, लोकांच्या मनामध्ये गोंधळ कसा निर्माण होईल, हे सगळे प्रयत्न सरकार प्रामाणिकपणे करत आहे. एवढे सगळे प्रयत्न प्रामाणिकपणे करण्यापेक्षा मराठा समाजाची न्याय हक्काची मागणी आहे तेवढी प्रामाणिकपणे पूर्ण करा ना. मराठा समाज कोणालाही डोक्यावर घेऊन नाचणार आहे, कारण आमच्या पुढच्या हजारो पिढ्यांचा प्रश्न सुटणार आहे. आमच्या शेकडो पिढ्या त्यामध्ये उद्ध्वस्त झालेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची अशी आहे की शेकडो वर्ष अंधारात चाच पडणाऱ्या मराठा समाजाला पहिल्यांदा मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून आशेचा किरण दिसलाय आणि एक विश्वासू नेतृत्व मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून मिळालेले. एक त्याग केलाय त्या माणसाने. तुकाराम महाराज म्हणतात, एका बीजा केला त्याग मग भोगिले कणीस, कळो सकळा हा भाव लहान थोरावरी जीव, लाभ नाही फोकासाठी, तुका म्हणे रणी जीव देता लाभ दुनी. हा तुकाराम महाराजांचा अभंग आहे. आज हा माणूस मैदानात उतरलेला आहे, कशासाठी? तर समाजासाठी, आणि आपला प्राणपणाला लावलेला आहे. त्यामुळं मराठा समाजाला खात्री पडलेली आहे की आपल्यासाठी त्याग करून प्रामाणिकपणे लढणारा, प्राण तळा हातावर घेऊन लढणारा हा माणूस आहे. आणि हा जो किरण आहे आशेचा, हा किरण मराठा समाजाने काळजात जपलेला आहे 13 महिन्यापासून आणि मराठा समाज पुढेही जपणार आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांच्या केसाला धक्का तर मराठा समाजाच्या जीवाला धक्का आहे, हेही प्रामुख्याने या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळं सहनशीलतेचा अंत पाहू नका. 13 महिना सहनशीलता दाखवणं सोपी गोष्ट नाही आहे. शीख समाजाचं शेतकऱ्यांचं आंदोलन होतं पंजाब आणि हरियाणामध्ये, ते 13 महिने आंदोलन झालं होतं. आज मराठा समाजाने सुद्धा 13 महिने आंदोलन केलेलं आहे आणि न्याय मागणीसाठी केलेलं आहे, घटनात्मक मागणीसाठी केलेलं आहे, कायदेशीर मागणीसाठी केलेलं आहे आणि पुढे आंदोलन चालूच राहणार आहे. मराठा समाजाने पैसा खर्च केला, मराठा समाजाने श्रम कष्ट खर्च केले, मॅन पॉवर, मनी पॉवर, सगळ्या पॉवर मराठा समाजाने यासाठी खर्च केल्यात आहे. आजपर्यंत हे आंदोलन चालवलेलं आहे. आम्हाला आमचा हक्क मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आम्हाला 100% खात्री आहे की आमची मागणी सत्य आहे, आमची मागणी घटनात्मक आहे, आमची मागणी कायदेशीर आहे. आम्ही बेकायदेशीर काही मागत नाहीत. आणि बऱ्याच वेळा भ्रम निर्माण केला जातो की दुसऱ्याच्या ताटातलं वडून घ्यावं लागलं होतं. आमच्याच ताटातलं आजपर्यंत तुम्ही खाल्ले, आम्ही तेच आम्हाला द्या म्हणतोय. तुमच्या ताटातलं कशाला वडून घेतोय आम्ही? आम्ही तेच आम्हाला द्या म्हणतोय जे आमचं आहे ते तुम्ही एवढे दिवस खाल्लंय तेच आमचं आम्हाला परत द्या आणि आमचा हक्क आम्हाला परत द्या. मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातला जो लढा आहे हा लढा असाच चालत राहणार आहे. जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. सरकारला विनंती आहे, मागणीचा विचार व्हावा आणि आमची मागणी पूर्ण व्हावी.
चालेल, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.